आयोगातल्या शोपीस बाहुल्या अत्याचाराबाबत बोलत नाहीत हे विधान केलंय सुषमा अंधारे यांनी सुषमा अंधारे यांनी रुपाली चाकणकर यांच्यावर निशाणा साधलाय कापूस वेचून पहा कशी कंबर भरून येते अशी टीका सुद्धा अंधारे यांनी केली आहे शोपीस बाहुल्याचा बसलेल्या महिला आयोगामध्ये शोपीस बाहुल्या म्हणून काम करणाऱ्या सोयीस्कर बोलत नाहीत चकार शब्द काढत नाहीत नुसतं टुकू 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 हा अशाला प्रश्न सुटत नाहीत उघड्या टांग्यावर जपानवर पांघरलेली महागिरी साडी नेसून स्वदेशी आंबाड्यात मेड इन अमेरिकेच्या प्लास्टिक फुलांचा गजरा मारून केसात इंग्लंडचं बक्कल खुचून टांझानियाची टिकली मातेवर लावून ओटावर नायजेरियाची लिपस्टिक चिकटवून ब्राझीलून आलेल्या उंच उंच चपला पायात घालून महिला मुक्तीवर बोलतात आता महिलेच्या प्रश्नावर इकडे या कापसाच्या रानात पळाट्यामध्ये कापूस कंबर कशी भरून येते ती बघा